रिटर्न. तर मित्रांनो, अशक्य असं सुंदर माचाळ. मित्रांनो, माझे नाव महेश, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओ. मित्रांनो, आजचं प्लॅनिंग काय झालं आहे की जातोय फिरायला. संकेत झाला, समिता आहे, समिता आहे आणि भावज आहेत आणि आपला वेदू आहे. वेदू, हाय कर.
हाय कर.
हाय कर.
हाय कर.
हाय कर. अजून रुल्ला रुल्ला नाही तुम्हाला सोबत. तर जाऊया मित्रांनो, आधी दाखवतो कुठे जायचं आहे ते. तर चला.
कुठलं ते दुसरं?
काय?
Rain rain twinkle twinkle.
थांबवतो, काढू वरती टाकायला पाहिजे होता. सनरूफ.
पाऊस नाही.
तर मित्रांनो, आता कोचरीतून वरती निघालोय माचाळला. तर आता सीन दिसतील आपल्याला. तर चला.
हे बघ, तिकडे बघ.
हे बघ, ते बघ. त्या डोंगर बघ तू.
हा, आलो वरती आपण जाऊ.
नाही, अजून आहे. अजून म्हणजे खूप आहे.
थांबता का थोडा वेळ?
काय थांबतो, थांबा. अजून वरती तर शेवटी जायचं नाही.
तिकडे बघतो, तिकडे काय बघतो?
तिकडे काय
मस्त आहे, मस्त.
इकडे मस्त आहे. हे बघ. हा सनरूफ.
मागे सरकव सीट. जरा पाय मागे.
हा.
सीट मागे कर, सीट मागे कर.
हे तू जबरदस्त, एक नंबर.
एक नंबर.
तू कसं वाटतंय? छान, एक नंबर. दिसत नाही काहीच नाही, हे बघा फक्त रस्ता दिसतोय.
अरे भाई
काय
वरती जाईल काय?
नाही आता प्लेन रोड
मेन रोड नाही रे, काय दिसत सुद्धा नाही.
ऑप्शन तोच आहे, जाईल जाईल. धुकं बघ कसला आहे ते.
बघ, आताच एक युनिकॉर्न गेली आहे.
हा,
अरे बाबू जबरदस्त ना मित्र, सर्वीकडे धुका आहे पूर्ण, काय दिसत नाही, एकदम गार आहे.
नाही पंचला तुला टॅग करायलाच बनतंय.
डोंगर हरवले
हे बघ जबरदस्त.
बाबा याला बघ.
विदू पुढे बघ.
विदू
अरे मला पण बघू दे, इतका चेपलेला आहे काय.
दगड आले तर खाली आहे.
छोटा वॉटरफॉल आहे.
हे निशू, गाडी लावायला जागा आहे ना तिथे?
हा हा तिथे मैदान आहे, आपलं वलन आहे तसं वलन आहे.
हा मग ठीक आहे.
लोक राहतात वर.
मग वरती घर किती आहेत अजून वरती? अगो वॉटरफॉल. ए विदू इथं आंघोळ करतो काय? नको. अरे जबरदस्त, हे छोटे आहेत वॉटरफॉल.
हा, बर्फच पडतोय बारीक.
बर्फच पडतोय बाहेर, गारवाच गारवा आहे. हा बघ पुढे तर दिसतच नाही.
बघ वरती येते बघ, कसं धुकं वरती येते बघ आता.
माचाल मधली घर लागली म्हणजे आता आपण पोचलोच आहे थोडक्यात.
जुनी जुनी आहे सगळी हो.
हो, नवीन वस्ती नाही, पोचलो आपण.
पोचलो आपण.
यांना विचार ना त्यांना.
नाही नाही पुढेच आहे, चला मला माहिती आहे.
अच्छा तुम्हाला माहिती आहे ना?
हा
अरे घरं बघ कसली भारी, मला लय आवडली हे घरं.
यांना इकडे घेऊनच घर बांधूया आता.
हा इकडंच बाबा इन्व्हेस्ट करूया आपण.
दिवस रात्र धुका, आईला टेन्शन नाही,
पण आले माचाळ,
मजा आहे मजा आहे.
मजा मजा.
धुक्यातलं माचाळ.
ते जरा पाणी आहे. दगडॉन माचाला इथं पुढत ना, माचाला माचाला गारटलं नाही एकदम, टेन्शन नाही त्याला.
थांब पावसाला पावसाला पावसाला
थांब, पुढे पुढे पाऊस आला.
थांब आता पाऊस आला.
पाऊस.
ए वरती ये रे.
आता आलो आपण, आला नाही का पाऊस आला?
भाई थांबलं इथे रस्ता संपला.
हा इथे आपल्याला थांबायचंय.
आहे कोणतरी.
पुढे लावाय का इकडे?
राम जानकी मोरेश्वर.
नाही, इथेच लावूया का रे?
वेदू
नेटवर्कच नाही.
नेटवर्क नसेल तर मी जाऊन दे, पाऊस जाऊन दे.
मोबाईल इथे ठेवायचा ना.
वेदू वेदू
हा मग खांद्यावर बस माझ्या जरा पकड.
हा या
कारण
बघ ते दिसत ना.
या शक्य सुंदर माचाल. वेदू छत्री जाईल मागे. तर मित्रांनो कधी आला नसेल तर एकदा तरी येऊन जा, नाद खुला एकदम. हा कुडकुडा लागला काय?
कुडकुडायला लागलाय.
छत्री वरती करतो, छत्री वरती वरती छत्री सोबत जाशील.
कसं आहे?
मित्रांनो असं वाटेल ना कुठेतरी वेगळी झालं, म्हणजे काय कुठं आलो एकदम स्वर्गात, नादच खुला. आणि पूर्ण आहे ना खालून ना पूर्ण धुकं मारतोय.
तर मित्रांनो, अद्याप आपण पोचलोय जागेवरती माचाळ. दाखवतो तुम्हाला तिथून धबधबा पडतो, तिथून रिटर्न येईल कसं पाणी ते. आणि ही तरी विहीर आहे, विहीर. इथून काहीतरी पाय पण नाही आणि त्या साईडून आता वाटतं, पण पाणीच नाही वाटतं. मोबाईल जरा घट्ट झाला आता, जेव्हा धुका उडायला लागला, पाणी उडायला लागलं माझ्या. अरे चिखल जबरदस्त. अरे पाऊस येतोय की पाणी पडतंय? नाही नाही मित्र, रिटर्न पाणी येतंय. आ हा हा आ हा हा, अरे जबरदस्त. रिटर्न दिसतंय का? रिटर्न पाणी येतंय. मित्रांनो, ते पाणी पडतंय ना, ते रिटर्न जाते बघा. हा, गोप्रो पण दिसेल नीट. दिसतंय का? दिसतंय बघा, आग कसं उडतंय ते. आम्ही तेव्हा ह्या दगडावर जातो. धुकं बघा कसं इकडे साईडला पलतंय बघा, पलतंय बघा, असं क्लिअर होतंय बघा, असं माचाल पूर्ण क्लिअर होतंय तुमच्या आडी बघण्याआडी बघा. हे बघा कडक. हे बघा, तुमच्यासाठी धुकं पूर्ण क्लिअर केलंय. बघू शकताय माचाळ, ते पाणी ते रिटर्न उडतंय. पाऊस पाणी बघा रिटर्न मारेल. एक नंबर. हा हा, ऊन येऊन दे, ऊन येऊन दे, नाच गुला, ऊन येऊन दे. हो, बघ कसं पाणी मारलं नाही, बघ कसं पाणी मारलं ते. रिटर्न रिटर्न.
कसं रिटर्न पाणी मारतंय बघा, खालून अशी हवा येते. पाऊस नाही, पावसाची फिलिंग देऊन जाते माचाळ. ते मित्रांनो, जास्त पण नाटक करून फायदा नाही, बस झाला आता.
खाली बघ ना किती तुम्ही पुढे नका जाऊ.
आता व्हिडिओ तरी शूट कर. हा, माझं लग्न झालं.
स्पीड बघ कसली आहे त्यांची पाण्याची, जबरदस्त. तो टेक आला. तर मित्रांनो, झालंय, आलोय, मस्त एन्जॉय केली, मजा केली. जास्त पण ओव्हर नाही गिरी काय केली नाही, स्मार्ट गिरी केली नाही. आपलं बघत त्याला मस्त जरा भिजलेलो आणि आता निघालेलो. तर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ, बाय बाय.